Vithabai Shivram Avhad, गाव पास्त. मी गाणं म्हणते, शेअर करा, लाईक करा, सरप्राईज करा. मैं नात येणी निमित्त गाणं म्हणते बरं का. आई आई म आई आई म्हणू मावा छाया किती, आई आई म्हणू मावा छाया किती, जिन दिला जन्म नाव तीच भागीरथी, जिन दिला जन्म नाव तीच भागीरथी, आग भागीरथी नाव तीच भागीरथी, आग भागीरथी नाव तीच भागीरथी. आई आई म्हणू आई दुरल्या देसाला, आई आई म्हणू आई दुरल्या देसाला, अन कशी जलमली खडी साखर उसाला, कशी जलमली खडी साखर उसाला. आई आई म्हणू आई दुरल्या देशात, आई आई म्हणू आई दुरल्या देशात, अन कशी जलमली खडी साखर उसात, कशी जलमली खडी साखर उसात. आई आई म्हणू आई इतकं गोड काई, आई आई म्हणू आई इतकं गोड काई, अन जिड मोड काटा तिड येती तुझी सई, जिड मोड काटा तिड येती तुझी सई. आय ज्याला नाही आई त्याला कस, आई आई म्हणू तोंड माझं उंबरील, आई आई म्हणू तोंड माझं उंबरील, अन ज्याला नाही आई त्याला कस करमील, ज्याला नाही आई त्याला कस करमील, ज्याला नाही आई त्याला कस करमील. आई आई म्हणू तोंडाला पडली मिठी, आई आई म्हणू तोंडाला पडली मिठी, हारण माझी बया खडी साखरीची पेटी, हारण माझी बया खडी साखरीची पेटी. आई आई म्हणू तोंडाला पडली गडी, आई आई म्हणू तोंडाला पडली गडी, हारण माझी बया खडी साखरीची पुडी, हारण माझी बया खडी साखरीची पुडी. काचाची ग बांगडी मला भरुशी वाटली, काचाची ग बांगडी मला भरुशी वाटली, भरुशी वाटली मला भरुशी वाटली, भरुशी वाटली मला भरुशी वाटली.
आईच्या ठिकाणी मला मावशी भेटली, आईच्या ठिकाणी मला मावशी भेटली. आणि भेटली भेटली मला मावशी भेटली, भेटली भेटली मला मावशी भेटली. शेजीच्या गागरी जेवण जेवले दूध भात, शेजीच्या गागरी जेवण जेवते दूध भात. आणि हारण माझी बया यगदाच उतरी हात, हारण माझी बया यगदाच उतरी हात. शेज शेजी मायलेकीचं भांडण तशी दुधाची उकळी, मायलेकीचं भांडण तशी दुधाची उकळी. कारमानीची आडीदार बया मनीची मोकळी, कारमनीची आडीदार बया मनीची मोकळी. मोकळी मोकळी आई मनीची मोकळी, मोकळी मोकळी आई मनीची मोकळी.